कुलाबा संक्रमण शिबिर येथील रहिवासी गेली 40 वर्ष आम्ही इथे राहतोय, पण गेल्या 8-10 वर्षापासून मोडकळीस आलेल्या बिल्डिंगमध्ये आम्ही राहतोय. खूप त्रास सहन केला, पण विधानसभेचे याचे अध्यक्ष श्री RAHUL NARWEKAR साहेबांच्या अथक प्रयत्नांनी आम्हाला आता नवीन बिल्डिंगमध्ये शिफ्ट होतोय आम्ही. आज त्यांच्या चाव्या मिळाल्या, त्यामुळे आम्ही आमच्या रहिवाशांतर्फे महिला मंडळ आम्ही त्यांचा खूप खूप आभार मानतो.
आणि जेवढी लोक पात्र असतील त्या सगळ्यांना आपण इकडे TC निर्माण करून या ठिकाणी राहायची व्यवस्था करणार आहोत. येणाऱ्या काळात तुमचे साथ, तुमचे आशीर्वाद आणि तुमचं प्रेम हे असंच सोबत राहू दे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि परत एकदा तुम्हा सर्वांना या नवीन उपलब्धीच्या मनापासून शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.